ASHA worker, C R P, बचत गटांच्या प्रतिनिधी, पर्यवेक्षिका आणि सर्वांची आज इंदापूरमध्ये बैठक आयोजित केली होती. त्या योजनेचा शुभारंभ पण आज इंदापूरमध्ये आपण केला. आपल्या माध्यमातून माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्व माझ्या महिला माता भगिनींना माझी विनंती आहे, या योजनेचा लाभ आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये घ्यावा. साधारणतः इंदापूर तालुक्यामध्ये एक लाख पाच हजारापर्यंत या योजनेमध्ये महिला लाभार्थी राहणार आहेत आणि निश्चित प्रकारे याचं काम आमचे तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, आमचे सी ओ असतील, या सर्वांनी खूप चांगल्या टीम या तालुक्यामध्ये कुठलीही महिला भगिनी वंचित राहणार नाही याची काळजी घेतलेली आहे. त्या टीम भविष्यामध्ये गावागावात जाऊन ज्या महिलांची नोंदणी झालेली नाही या सर्वांची नोंदणी करून घेणार आहेत. कागदपत्र सुद्धा इतके काय जास्त शासनाने पण कागदपत्रामध्ये खूप सवलत दिली, पण निश्चित त्याचा लाभ आमच्या महिला भगिनी घेतील. मला महिला भगिनी बांधवांना बहिणींना एकच विनंती करायची, यामध्ये आपण कुणालाही एक रुपया पण अजिबात देऊ नये. शासनाने आपल्यासाठी ही योजना मोफत आणलेली आहे आणि आपल्याला काय कागदपत्र किंवा बाकीच्या काय जर आपल्याला अडचणी किंवा कुणी काय मागितलं तर आमच्याशी लगेच संपर्क, आमच्याशी किंवा आपल्या शासकीय अधिकाऱ्याशी लगेच संपर्क हा निश्चित प्रकारे साधावा. आणि या योजनेच्या माध्यमातून कुठलीही महिला ही वंचित राहणार नाही ही काळजी ही आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ज्यांनी हा अर्थसंकल्प मांडला त्या आधी आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आमच्या महिला बाल कल्याण विभागाच्या मंत्री महोदय आमच्या तटकरे आदिती तटकरेताई असतील, या सर्वांचा आभार मानतो. निश्चित प्रकारे माझ्या भगिनींना एक आधार देण्याचं, त्याच्यावर एक सा मायेचा एक हे काम या सर्व शासनाच्या वतीनं आम्ही सर्वांनीच निश्चित प्रकारे केलेलं आहे. शेवटी माझी महिला भगिनीला हे हक्काचे पैसे प्रत्येक महिलेला हे निश्चित प्रकारे ते मिळणार आहेत. त्यामुळं या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्याचा आपण सर्वांनीच फायदा का त्याचा त्याचा फॉर्म भरून घ्यावा ही आपल्या माध्यमातून मी आपल्या आमच्या सर्व महिला भगिनींना विनंती करतो. आपल्या गावातील अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर असतील, बचत गटाच्या महिला असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा स या सर्वांना आम्ही त्या बाबतीमध्ये या सगळ्यांची टीम ही निश्चित प्रकारे ही तयार केलेली आहे. आणि आपला तालुका आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक योजनेमध्ये तालुक्याचा नंबर हा निश्चित प्रकारे लागतो. आणि यावेळेस सुद्धा मला वाटतं लेक लाडकी योजनेमध्ये सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. तालुक्यातले अधिकारी या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये सहकार्य त्यांचं सगळ्यांचं राहणार आहे आणि या योजनेमध्ये सर्वांनी निश्चित प्रकारे भाग घ्यावा आणि त्यामध्ये सहभाग घ्यावा की आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती निश्चित प्रकारे तालुक्याचा आमदार या नात्यानं, त्या माझ्या माझ्या माता भगिनीचा एक भाऊ या नात्यानं मी त्या सगळ्या आमच्या भगिनींना करतो.
मामा, अ, इंदापूरमध्ये अ, गेले अनेक दिवस झालं बॅनर War चालू आहे. अ, अगोदर तुमच्या समर्थकांनी तुमचा बॅनर लावला, नंतर आता प्रदीपदादा गारटकरांचा बॅनर लागला. असं काय झालंय का की इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद अजित पवार गटामध्ये उभी फूट पडली?
राष्ट्रवादी गटामध्ये कुठल्याही प्रकारची फूट नाही. माझा बॅनर लावलेला मलाच माहीत नाही, त्यामुळे मी आत्ता बॅनर लगेच मला तो मला असलं कसं असतं शेवटी बॅनर वगैरे यांनी काय होत नसतं, काय नसतं. माझा बॅनर आत्ताच लगेच फोन करून ज्यांनी लावला त्याला आता मला कळलं, मी अधिवेशनामध्ये मुंबईला होतो, आत्ता लगेच कळल्यानंतर मी ताबडतोब तुम्हाला आता बाहेर गेल्यानंतर तो बॅनर तिथं दिसणार नाही. आणि अशी कुठं बॅनर लावून कुठे अशी कुणाची कुठं फूट असं कधी कुणाला सुट्टी स्वातंत्र्य प्रत्येकाला, त्यामुळे कोण कोणाचा बॅनर लावतो, कोण कोणाचा हे करतो. आणि मी तुम्हाला पाठीमागे पण सांगितलेलं आहे की यामध्ये आम्हाला काही हे करायचं नाही, वरिष्ठ जे ठरवतील सर्वच पक्षाची आमची महायुती असेल, आज आज महायुती, त्यामुळे यामध्ये कुणी बाशी काय ते बाशिंग लावून इच्छुक नाहीये. जे वरिष्ठ ठरवतील ते आम्ही तो निर्णय आम्ही सर्वांनी मान्य करण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे माझी सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती, आपण विनाकारण कुणास तरी मन दुखवल, कुणास तरी गैरसमज होईल असं कुणीही करू नये आणि बॅनरबाजी अजिबात करू नये. मी माझ्या बाबतीमध्ये सांगतो आणि माझा बॅनर तुम्हाला थोड्या वेळाने मी आता त्या ज्यांनी कार्यकर्त्यांनी लावला त्याला आत्ताच कार्यक्रमात मला कळल्यानंतर मी त्याला फोन केलेला आहे, तो त्याला बॅनर काढायला लावलेला आहे.
तुमचं मन दुखलंय का गारटकरांचा आमदार म्हणून बॅनर लागला, तुमचं मन दुखलंय?
आनंद आहे मला. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक अधिकार असतो, शेवटी बॅनर लागला किंवा हे लागला म्हणजे त्याचं हे नसतं, त्यामुळे आनंद आहे. शेवटी ते आमचे सहकारी, आमचे सिनियर आहेत. आणि सरकार ऐका ना, सरकार दुसरं सरकारच्या अनेक या ह्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये सरकारने योजना आणलेल्या आहेत. मला माहिती आहे आपल्या ह्याच्यामध्ये वारकऱ्यांसाठी त्यांनी प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील त्याला सौरपंप आपल्याला सगळ्या माहिती आहे, एम एस लाईटचं सध्या अवघड आहे. राज्यातील आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना शासन सौरपंप हा मोफत देणार आहे आणि त्यासाठी पंधरा हजार कोटीची तरतूद ही निश्चित प्रकारे केलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना या राज्यातील चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत या क्षमतेपर्यंत शेतीपंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. या योजनेसाठी सरकारला चौदा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. मागेल त्याला शेततळ असेल, दुधावर सगळ्यात आपल्या सगळ्यात महत्त्वाचा विषय माहिती आहे दूध. दुधाचं तुम्हाला माहिती आहे की रेट हा कमी, शासनाने त्यासाठी पस्तीस रुपये रेट ठरवलेला आहे आणि पाच पाच रुपये हे शासन एक जुलैपासून अनुदान देणार आहे. त्यामुळे मला निश्चित प्रकारे दूध उत्पादक शेतकऱ्यांना ते त्यांनाही सांगतो की निश्चित प्रकारे शासन अनुदान दिल्यानंतर साधारणतः पस्तीस रुपयाचा भाव आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. सिलेंडर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः प्रत्येक कुटुंबाला तीन सिलेंडर हे शासन हे मोफत हे देणार आहे. त्यामुळं युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, मुलींना मोफत उच्च शिक्षण असेल, शुभमंगल सामूहिक विवाह योजना असेल, महिला बचत गटासाठी असेल, अशा अनेक योजना, गाव तेथे गोदाम योजना असेल, दुर्बल घटकासाठी विविध योजना असतील, त्यासाठी मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ असेल, यासाठी सर्वांसाठी या अधिवेशनामध्ये सरकारने खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि या याचा सगळ्यांनी निश्चित प्रकारे सर्वांनीच त्याचा निश्चित जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न हे निश्चित प्रकारे राहतील. दुसरं काय होणार आहे आता?